आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. कर्जत तालुक्यात अल्पवयीन मुलींवर अत्याचाराची प्रकरणं दिवसेंदिवस वाढत चालल्याचं भयाण चित्र समोर आहे. त्यातच तालुक्यातून आणखी एक खळबळ माजवून देणारी घटना समोर आली आहे. अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून आरोपी तरुणानं तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केल्यानं पीडित मुलगी ही गर्भवती राहिली. परंतु मुलीचा गर्भ पाडण्यासाठी आरोपीनं गर्भपाताच्या गोळ्या दिल्यानं उपचारासाठी मुलीला उल्हासनगर रुग्णालयात दाखल केलं असता ही घटना उघडकीस आली. कर्जत तालुक्यातील मोठे वेणगाव चिंचेवाडी येथील राहणारा 23 वर्षीय आरोपी चेतन किसन वाघमारे यानं गावातीलच अल्पवयीन मुलीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं होतं. दरम्यान पीडित मुलीच्या अज्ञानपणाचा फायदा घेत आरोपी चेतन वाघमारे यानं मुलीवर वेळोवेळी अत्याचार केल्यानं ती गर्भवती राहिली. मात्र हे आरोपी समजताच आरोपीनं गर्भपाताच्या 2 गोळ्या देऊन 11 जुलै रोजी मुलीचा गर्भपात घडवून आणला. यामुळे मुलीला जास्त प्रमाणात त्रास होऊन रक्तस्राव होत असल्यानं उपचारासाठी प्रथम कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, परंतु येथील डॉक्टरांनी अधिक उपचारासाठी उल्हासनगर शासकीय रुग्णालयात मुलीला पाठवलं. डॉक्टरांनी मुलीला तपासलं, मात्र प्रथम हा फौजदारी गुन्हा असल्याचं लक्षात येताच याबाबत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आल्यानं हा गुन्हा कर्जत पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला. दरम्यान आरोपी चेतन किसन वाघमारे याला कर्जत पोलिसांनी 16 जुलैच्या रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास अटक केली असून त्याच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार संरक्षण कायदा पॉस्को अंतर्गत विविध गुन्हे दाखल करण्यात आले असून अधिक तपास महिला पोलीस शिपाई मीनल शिंदे या करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.